ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
मराठी साहित्य संमेलनाचं नियोजनाचं आपल्याला भाग्य लाभलेलं आहे. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व सातारकर जमलेलो आहोत. सर्वांचे हार्दिक स्वागत.
भारत माता की जय! श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे
पुण्यश्लोक.
हा, एक मिनिट सर.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
आजच अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेची जी आज बैठक झाली, त्यांची निवड समिती जी होती यांनी पुण्यामध्ये निर्णय घेतला आणि आपल्याला सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 99 हे आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची, मला वाटते 12 वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता. दरवर्षी आम्हाला वाटायचं की आता नंबर लागल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहित आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचंय आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होते की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं गेलं, नंतर मग दिल्लीला झालं मला वाटते, नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काठावर आलो होतो की यंदा आता सातारला मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण, पण मला वाटते ज्याचा विनोदनं उल्लेख केला की 66 आणि 99 हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे. भाऊसाहेब महाराजांनी 66वं घेतलं होतं. आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज 99वं आपल्याकडं आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे फक्त, तो 66 आहे आणि हा 99 आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे. ही काही एकट्या जे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कुणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यानं आता ह्याच्यामध्ये या नियोजनामध्ये, तयारीमध्ये आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि हे कायमस्वरूपी साहित्यिकांच्या, साहित्यिक प्रेमींच्या, श्रोत्यांच्या स्मरणात राहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता प्रयत्न करायला लागणार आहे, नियोजन करायला लागणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं, माझं, सातारकर, हे वाई, कोरेगाव, मान, खटाव, कुठलाही तालुका आपण फलटण घ्या, कराड, पाटण, जावळी, कुठलेही, म्हणजे या सगळ्यांचं आज जिल्ह्याचा हा बहुमान आहे, जिल्ह्याला हा मान दिलाय आणि जिल्हा म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सर्व साहित्यिकांनी, सर्व साहित्य प्रेमी असतील, वाचक असतील, सगळ्यांनी या ह्याच्यामध्ये आपलं योगदान द्यावं. आम्हाला सगळ्यांना जरी आम्ही म्हणजे मान्यता किंवा मंजुरी घेण्या काय म्हणायचं, हे सातारा मिळवण्यासाठी आम्ही जरी काही ठराविक लोक पुढे जरी असलो तरी हे जे मिळाले हे सातारकरांना, सातारा जिल्ह्याला मिळाले, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी पहिली विनंती आहे. आणि नक्की म्हणजे सातारमध्ये उत्साही कार्यकर्ते आहेत, आर्थिक नियोजन आपण चांगलं करू शकतो. आज पूर्वी सातारला पेन्शनरांचं गाव म्हणायचे, आता पेन्शन वाले आपल्या इथं राहिलेले नाहीत. आता नक्कीच आपल्या इथं खर्च करणारी लोक आहेत आणि अशा एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमावर तर नक्कीच मनापासून खर्च करतील. म्हणजे यात कुणी काय हात आकडता ठेवल खर्चाला असं नाही. आणि नक्कीच बाकी पण म्हणजे इथं असणारे सर्व ज्याला आपण साहित्यप्रेमी म्हणतो, आपल्या सातारमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांना या सगळ्या क्षेत्राची आवड आहे, या सगळ्या क्षेत्राची जाण आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने एक पर्वणी मला वाटते या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आज सातारमध्ये आलेली आहे किंवा होणार आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज आपली शाहूपुरी शाखा आपल्या साहित्य परिषदेची या शाहूपुरी शाखेचा आणि विनोद आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचा प्रयत्न, प्लॅनिंग या सगळ्या गोष्टींना आज हे आपल्याला यश जे ते मिळाले. तेव्हा आता पुढच्या आपल्याला हळूहळू कामाला लागायला लागणार आहे. आता ज्यावेळेला तारीख ठरल, म्हणजे जी आता आपल्याला सातारा हे स्थळ निवडलं गेलं, पण कधी घ्यायचं, कुठली तारीख, कधी हे करायचं, हे आता मला वाटतंय मिलिंद जोशी वगैरे तुमचे साहित्य परिषदेचे लोक परत एकदा बसून आपल्याला सांगतील आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला ज्याला आपण रिव्हर्स प्लॅनिंग म्हणतो ते आपल्याला तिथून करायला सुरू करायला लागणार आहे. आणि मग सगळंच म्हणजे नुसतंच साहित्य संमेलनाचं ठिकाण नाही तर शहराचं पण सुशोभीकरण, परिसराचं सुशोभीकरण, या सगळ्या गोष्टी, कारण इथं बाहेरच्या देशातनं सुद्धा मराठी साहित्यावर प्रेम करणारी लोक सातारा जाणार आहेत. आणि मग असं असताना आपलं शहर, आपला जिल्हा म्हणा, आपलं शहर म्हणा, हे आल्यानंतर त्यांना सुंदर कसं आहे हे दिसलं पाहिजे. इथली लोक प्रेमाची किंवा एक चांगली भावना कशी इथल्या लोकांच्या मनामध्ये आहे, हॉटेल व्यवसाय जे काय असेल, म्हणजे हे आपल्याला त्या पद्धतीनं आपल्या तयाऱ्या करायच्या आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. मी परत एकदा मराठी साहित्य परिषदेची आपली आणि त्यांचे सर्व सावंत साहेब आणि सर्व त्यांचे सहकारी सगळ्यांचं मनापासून आणि विनोद कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे सगळं केलं. विनोदनं सांगितलं की आम्ही बाबांना घेऊन जायचो आणि ते नेहमी म्हणायचे मला नेमके या कार्यक्रमाला का बोलवतो हे मला कळत नाही, पण खरंच आहे, कारण मी काय अजून असं काय साहित्यामध्ये शिरलोय आणि काय पुस्तक बिस्तक लिहिलंय किंवा मी असं म्हणू पण शकत नाही मी तयारी करतोय पुस्तक लिहायची किंवा सुरू केलंय, असं काही नाही, कारण अजून तसा विषय मला अजून सापडणार.
अजून लिहायचं कशावर हा जरा फार असे अनेक विषय माझ्या पुढे आहेत, त्यामुळं निर्णय मला करता येईना की कुठला विषय धरायचा. जाऊ दे, गमतीचा भाग सोडू. आणि विनोदनं सांगितलं की बाबांनी हे केलं की कशा पद्धतीने आम्ही मागणी करायची, तर ते आम्ही बाकीच्या सगळ्या मागण्या आंदोलन वगैरे ठीक आहे, पण राडा करायचा विषय आपण सोडून दिलेले आहेत. राडा केला की पासपोर्ट अडकून राहतो, त्यामुळं सगळ्यात मोठा ताप तो असतो पासपोर्ट, त्यामुळे राडा बिडा आता काही राहिलेला नाही. आता साहित्य संमेलनाचं जे काय असेल ते नियोजनाचाच राडा झाला पाहिजे असं या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा सर्व सातारकरांचं मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्या सातारला हे साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने दिलं त्याबद्दल, आणि आपल्या सर्व साहित्य परिषदेच्या सदस्यांचं पण, त्यामध्ये विनोद पण सदस्य आहे, कारण मी काल पण बोललो की एखाद्या वेळेस असं पण असेल की जोपर्यंत एखादा सातारकर तिथं शिरत नाही तोपर्यंत सातारला मिळणार नाही, आणि विनोद तिथं सदस्य म्हणून गेला म्हणजे तिथं त्याला पद म्हणजे पदावर म्हणा किंवा त्या ह्याच्यामध्ये त्याला तिथं काम करण्याची संधी मिळाली. दुसऱ्या आपल्या सुनीता राजे पवार पण तिथं आहेत, खटावच्याच आहेत त्या, त्या पण तिथं काम करतात म्हणजे सदस्य म्हणून. त्यामुळं आज नक्कीच एक आहे की सातारकर तिथं असताना झालं आणि सगळ्यांनी एकमतानं आपल्याला ही मान्यता मिळाली, म्हणजेच आपल्यावर बाहेरच्या सर्व म्हणजे राज्यातल्या आणि बाहेरच्या राज्यातनं आलेल्या सुद्धा, म्हणजे नुसतं महाराष्ट्र नाही तर आपले गुरैया स्वामी कर्नाटकवरनं गुलबर्ग्यावरनं ते आले होते, म्हणजे तिथली जी आपली साहित्य परिषदेची शाखा आहे त्यांच्या वतीनं ते जे काही आपलं स्थळ पाहणीच्या कमिटीमध्ये ते कर्नाटकावरनं आले होते, आज त्यांनी पण आपल्यावर सगळा विश्वास दाखवला. हेच मला वाटतंय आपल्या म्हणजे यशाचं एक हे काय म्हणायचं गमक आहे असं म्हणावं लागेल की आपण यशस्वी करू शकतो, आपण यशस्वी करू ही खात्री त्यांना पण आहे. त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं परत एकदा अभिनंदन, आभार मानतो आणि सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.